नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, नेक्स्ट जनरेशन फार्मिंग यूट्यूब चॅनलवर तुमचं पुनश्च एकदा परत स्वागत करतोय. माझ्या लास्ट टाकलेल्या व्हिडिओला बऱ्याच लोकांनी कमेंट्स केलं आणि बऱ्याच लोकांनी लाईक केलं, शेअर केलं आणि सबस्क्राईब केलं, त्यामुळे मी सर्वांचे मनापासून धन्यवाद मानतो. आणि कमेंट्सप्रमाणे मला काही शेतकऱ्यांनी सजेस्ट केलं होतं की तुमचा जो हा जुगाड आहे केलेला आपला पाईपाला होल पाडण्यासाठी, याच्यापेक्षा अजून काही याच्यामध्ये मॉडिफिकेशन करता येईल का, आणि केळी बागामध्ये काही छाटणीचं काम असतात, त्याच्यानंतर सगुना रिजनरेटिव्ह टेक्निक म्हणून एक कॉटनमध्ये टेक्निक आहे, त्या शेतकऱ्यांची कमेंट्स आली होती की त्यांना त्या टेक्निकसाठी कॉटन क्रॉपची छाटणी करावी लागते. त्यामुळे मी सर्वांचा सारासार विचार करून त्याच्यावर या 4 दिवसामध्ये अजून काय आपल्याला मॉडिफाय करता येईल ते बघितलं. आणि ती जी आपण ड्रिल तयार केली होती, जे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं होतं की आपण बीट लावून याला ड्रिल तयार केली होती, याला अजून आपण ग्राइंडर मशीनमध्ये कन्वर्ट केलंय. त्याचा उपयोग करून आपण झाडांची शेंडे खोडू शकतो. आपल्याकडे तुरीचं पीक असतं, त्यामध्ये आपल्याला शेंडे खोडावे लागतात. पाईपाला होल पाडणं हे तर तुम्ही बघितलंच आहे ऑलरेडी. छोटे मोठे झाडे आपण त्यामधून आपण कापू शकतो, तेही आपण पाहणार आहे. तुमचा हा जो पाईप येतो शेतामध्ये, हेही आपण कापू शकतो. आपले जे काही छोटे मोठे अवजार असतात, टूल्स, याला धार लावण्याचं कामही आपण करणार आहोत. त्याच्यानंतर आपले जे अवजार असतात, हे खुरपी वगैरे जंगलेली, याला रिनोव्हेट करण्याचं काम आपण त्यांना करणार आहोत, याला धार लावण्याचं काम आपण त्यांना करणार आहोत. छोटे मोठे जे गजाचे तुकडे वगैरे असतात हे आपण त्यांना कापून पाहणार आहोत. आज मागचा व्हिडिओ लांब होता, त्यामुळे हा आपण व्हिडिओ थोडा शॉर्टमध्ये घेऊ आणि तुम्हाला खूप छान प्रकारे मी हे बनवून दाखवतो आता या व्हिडिओमध्ये. चला तर ग्राइंडर कम ड्रिल मशीन बनवण्यासाठी आपण साहित्य जाणून घेऊया. ऑलरेडी आपण ड्रिल मशीन बनवली होती. ग्राइंडर मशीन बनवण्यासाठी हा 207 रुपयाचा चंक, 5 mmचा चंक मी ऑनलाईन ऑर्डर केलाय. तुम्हाला लिंक मिळून जाईल डिस्क्रिप्शनमध्ये. त्याच्यामध्ये 5 mmच्या चंकमध्ये LNK आणि हे कनेक्शन येतं. याला 2 मिनिटासाठी आपण बाजूला ठेवूया. त्याच्यानंतर लोखंड वगैरे कापण्यासाठी हे 10 ते 20 रुपये, 20-25 रुपयाचं आपल्याला पातं मिळतं. लाकूड कापण्यासाठी 100 ते 125 रुपयापर्यंत हे लाकडाचं बीट मिळतं. त्याच्यानंतर चंक झालाय आपलं 10 रुपयाचं स्विच. त्याच्यानंतर 50 mmचे पाईप, हा 50 mmचा पाईप आणि त्याचे 2 झाकणं याची आपल्याला गरज पडणार आहे. मोटर आपल्याला लागणारच आहे ऑलरेडी. ही 12 व्होल्टची DC motor आहे.
आणि ज्यांनी मागचा व्हिडिओ पाहिला नसेल त्यांना पाईपाला होल पाडण्यासाठी, ड्रिल बनवण्यासाठी हे आपल्याला 16 mmचं ड्रिल बीट लागणार आहे, हँडवालं, जे हाताने आपण पाईपाला होल पाडतो अशा प्रकारे. याचा ऑलरेडी व्हिडिओ केला आपण, तुम्ही जाऊन वरती लिंक येईल तुम्हाला आय कमेंट्समध्ये, तिथे जाऊन तुम्ही चेक करा. चला तर आता बनवायचं कसं एकदम शॉर्टमध्ये सांगतो, कारण मागचा व्हिडिओ आपला खूप लॉंग झाला होता. हा जो 50 mmचा पाईप आहे याचा एक छोटासा तुकडा काढा आणि त्याला कापून घ्या. एक्स्ट्रा मधला जो तुकडा आहे त्याला कट करा, म्हणजे त्याची एक बांगडी तयार करा. त्याच्यानंतर याला बटन बसवण्यासाठी एक छोटंसं मध्ये सेंटरला किंवा तुम्हाला जिथे वाटेल तिथे एक होल करून घ्या, मागच्या साईडला सेंटरला जिथे तुम्हाला पकड येईल व्यवस्थित अशा ठिकाणी याला एक होल करून घ्या. या होलमध्ये आपलं बटन फिट होईल. त्याच्यानंतर आपण जे दोन झाकणं घेतले होते या झाकणाला पुढच्या झाकणाला असे तीन होल करावे लागतील. एक होल हा मधलं जे मोटरचा मोठा भाग आहे याच्या मापास राहील, जेणेकरून याच्यामध्ये मोटर फसेल व्यवस्थित. आणि हे जे दोन साईडचे होल आहेत तर स्क्रू कसवण्यासाठी या मोटरला जे आपले दोन स्क्रू येतात ते कसवण्यासाठी आपल्याला होल पाडावं लागते. लगेच मी बसून घेतो, कारण की एवढं काही याला तर वेळ लागणार नाही. मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिला तर सविस्तर कळेल. त्याच्यापेक्षाही मॉडेल आपल्याला अपग्रेड झाले आणि शेतीच्या बहुउपयोगी म्हणून याला आपण आता नाव देऊ शकतो. ड्रिल मशीन, ग्राइंडर मशीनचं इथे काम करणार आहे. हे होल तुम्ही व्यवस्थित डागणीनं वगैरे करून घेऊ शकता किंवा आपल्या गॅस शेगडीवर वस्तू हे गरम करून, मी याने गरम करूनच त्याला होल पाडले. हे बघा, याच्यामध्ये फटाफट आपण याला बसून घेऊया. वेळ न दवडता हे स्क्रू बसून घ्या. आणि कृपया सबस्क्राईब करा. मागच्या वेळेसही माझा व्हिडिओ बघितला पण सबस्क्राईबची संख्या खूपच कमी होती. तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर मी अजूनही नवीन प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला शेअर करू शकतो. आणि माझे व्हिडिओ फक्त जुगाडच नसून इथून पुढे शेतीसाठी नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ मी तुम्हाला देईल. टोमॅटो उत्पादन असू द्या किंवा कोणताही विषय असू द्या शेतीबद्दल. ऑलरेडी मी एक व्हिडिओ शेअर केला आहे वांगी उत्पादक शेतकऱ्याचा, की महाराणावर कशा प्रकारे त्यांनी वांगे घेतले, तोही व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. त्याची लिंक मी तुम्हाला वरती देते. हे अशा प्रकारे झाकण त्याला बसून घेतलं. त्याच्यानंतर जी आपण बांगडी कापून घेतलेली, ही बांगडी तुम्ही कापून घेऊ शकता. हे बघू शकता व्हिडिओमध्ये याला असं कट केलंय. ही बांगडी याच्यामध्ये इन्सर्ट करून घ्यायची. अशा प्रकारे ही बांगडी इन्सर्ट केली आणि हे वायराचं कनेक्शन आपल्याला करणं आहे. हे दोन आपल्याला वायर लागतील. या वायराला आपल्याला इथं मध्ये बटन जोडायचे आणि हे दोन वायर बाहेर जातील. आणि मागच्या झाकणाला छोटंसं होल करून घ्या, जेणेकरून आपण वायर बाहेर काढू शकतो. या पाईपामधून आपण आता हे आरपार करूया. पाईप थोडा अजूनही तुम्ही लांब घेऊ शकता. मला छोटासाच तुकडा मी मार्केटमधून आणला तुम्हाला डेमो करण्यासाठी.
या वायराला मी इथे सध्याचं जोडून घेतो आणि नंतर मग आपण याला बटनामध्ये जोडूया, याला ओढेपर्यंत, आणि मला सोपं जाईल. अशा प्रकारे ही रिंग घातल्यानंतर हे कनेक्शन करायला सोपं जातं आणि आपल्या मोटरला आतून फिटिंग राहते चांगल्या प्रकारे, बाहेरून सपोर्ट देण्याची किंवा स्क्रू मारण्याची गरज नाही. हे बघा, अशा प्रकारे खटकन वाजेपर्यंत पूर्ण पॅक करून याला बसवून घ्या. जे आपण इथे वायराचं कनेक्शन केलं होतं, पाईप लांब झाल्यानंतर थोडीशी वायर बाहेर काढण्यासाठी त्रास होतोय. अशा प्रकारे याच्यातून हे आपलं बाहेर आलंय. लगेच याला बटन बसवून घेऊया. तोपर्यंत खाली सबस्क्राईब बटन आहे, तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून मी अजूनही तुम्हाला नवीन प्रकारचे व्हिडिओ शेअर करू शकतो. शेती उपयोगी असू द्या, भाजीपाला असू द्या, कोणतीही गोष्ट असू द्या, ज्या ज्या गोष्टी माझ्यापर्यंत नवीन येतील त्या त्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करेलच. त्यामुळे सबस्क्राईबचं बटन क्लिक करायला विसरू नका आणि इतर शेतकऱ्यांना शेअर करण्या काटकसरपणा करू नका. जस्ट एक क्लिक करायचंय तुम्हाला आणि शेअर करायचंय. माझी जी मेहनत मी एवढी घेतली त्याचं मला फळ मिळेल 100% तुम्ही जर शेअर केलं आणि सबस्क्राईब केलं तर. लगेच याला आपण बटन बसवून घेऊया. याला आपलं बटन बसवून झालंय, वायर बाहेर काढून जी मागची ड्रिल केली होती त्यापेक्षा ही दिसायलाही खूप सुंदर दिसते आणि हाताळायलाही इझी जाईल. अशा प्रकारे हे बटन याच्यामध्ये खटकन वाजेपर्यंत पॅक या हिशोबाने बसवा. हे दोन वायर आले, याला मी तुटू नये म्हणून गाठ मारून घेतोय. अशा प्रकारे या वायरांना गाठ मारली. या झाकणातून आपण ते वायर ओवून बाहेर काढून घेऊ. वायरांना बाहेर काढून घेतलंय आणि मागचं झाकण तुम्ही पॅक करू शकता. काही शेतकरी याच्यामध्ये 12 व्होल्टची मोटर तुम्ही छोटीशी 12 व्होल्टचं बॅटरी तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. हे आपलं आता जुगाड तयार झालंय. हे जे आपण 100 रुपयाचं वायर कनेक्शन आणलंय याला आपण याची वायरिंग करून घेऊ लगेच. याचा एकदा मी दिशा पाहून घेतो फिरत कोणत्या दिशेने फिरतोय तो. बॅटरी पंप आपल्या शेजारीच आहे, बॅटरी पंप दाखवण्याची गरज नाही तुम्हाला. जर वाटत असेल तर हा आपला तो बॅटरी पंप आहे. टेस्ट करू. ओके, सरळ कनेक्शन झाले. याला लगेच वायर मारून घेऊ.
हे करतोय. चला, हे अशा प्रकारे रेडी झाले. यालाही आपण पाईपाला होल पाडण्याचं ड्रिल बनवू शकतो. अशा प्रकारे तुम्ही बघितलं जे. त्याच्यानंतर याला आपण छोटीशी 5 mm ची बीट बसून भिंतीलाही होल पाडू शकतो. आणि ह्या गोष्टी मी ऑलरेडी तुम्हाला एक्सप्लेन केल्या होत्या. हा विषय पुढचा होता आपल्याला. हा जो आपण चंक आणला होता ऑनलाईन, हा याच्यामध्ये आपल्याला फिट करून घ्यायचा आहे LNKच्या सहाय्याने. अशा प्रकारे LNKच्या सहाय्याने आपण हा चंक फिट करून घेतला आहे आणि प्रॉपर फिटिंग करायची आहे, जेणेकरून तो हे नाही जात, बाहेर निघाला नाही पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित याची फिटिंग झाली. दिसायलाही पहिले आपल्या जुगाडपेक्षाही उत्तम झालं. आणि हे बघा स्पीड, आपण त्याला थांबवू शकत नाही. त्यानंतर या पात्यांचा उपयोग करून हे कनेक्शन याच्यामध्ये, हे फक्त उलट सुलट नाही होऊ द्यायचं. याला खाचा आहे तो खाच्यावर खाचा मॅच करायचा अशा प्रकारे, आणि त्याच्यानंतरच आपलं पातं बसवायचं. याच्यासोबत जे पाने आलेत याला कसवण्यासाठी याला असं या पाण्याच्या सहाय्याने याला प्रॉपर कसून घ्यायचं, जेणेकरून आपलं हे अंगावर उडणार नाही किंवा याच्यापासून आपल्याला नुकसान होणार नाही. चला, याचं आपण टेस्ट करूया. हे बघा, अशा प्रकारे हे फिरतंय. याच्यापासून आपण आता काही कापू शकतो. त्याचं सर्वात पहिले तर आपण याला धार लावू शकतो. हे बघा, थोडीशी काळजी घ्यायची. पुरं जंगलेला होता, याला घासून घासून आपण नवीन करू शकतो. ही खुरपी तुम्हाला अवस्था दिसते आणि इथली जागा बघा किती छान प्रकारे केलंय. हा एक विषय झालाय. त्याच्यानंतर आता याची धार गेली होती, आपण याला शांततेत धरून असे हे बघा, यालाही धार केली आपण. मेन म्हणजे आता आपण शेतामधले हे पाईपही कापू शकतो, त्याचाही डेमो तुम्हाला करून दाखवतो. व्हिडिओमध्ये I think दिसत असेल. थोडंसं पक्क पकडायचं. कापू शकतो. लोखंडालाही आपण कापू शकतो, फक्त लोखंड कापताना काळजी घ्यायची, व्हायब्रेशन झालं नाही पाहिजे. लोखंडालाही आपण कापू शकतो, फक्त काळजी घ्या, लोखंड कापताना काळजी घ्या, त्याचं व्हायब्रेशन झालं नाही पाहिजे. पाळतं मोडून आपल्या हे बघा डेमो. त्याच्यानंतर हे लाकूड कापण्याचं पातं बदलून आपण लाकडाची, छोट्या मोठ्या लाकडाची काटई करू शकतो. त्याच्यामध्ये आपण लाकडाची कटई करू शकतो. आणि याला सेम आपलं जे जुगाड होतं पाईपला होल पाडण्याचं, लगेच याचं बदलून आपण, मी पाईप थोडा लहान वापरला, तुम्ही पाईप थोडा एक्स्ट्रा जर वापरला तर अंतरून तुम्ही काम सहजरित्या करू शकता. फक्त ह्या वस्तू वापरताना काळजी घ्यायची, कारण की हात कटण्याचे, हे पाते मोडून उडण्याची शक्यता दाट असते, एवढी काळजी घ्यायची. बरेचसे कामं तुम्ही घरातले यांना करू शकता जुगाडाना. अजून कोणते कामं यांना होऊ शकतील याची तुम्ही खाली पिन कमेंट्समध्ये माहिती द्या आणि इतर शेतकऱ्यांनाही उपयुक्त होईल आणि सर्वांनाही याचा फायदा होईल. अशा प्रकारे आपण याच्यापासून थोडंसं काळजी घ्यायची जेणेकरून हे बघा लाकडी छान प्रकारे काडी त्यानं कापली. तर झाडाचे शेंडे उडवण्यासाठी याला आपल्याला ते कटर भेटतात, ते ऑलरेडी तुम्हाला जुगाड माहित आहे, फक्त याला कनेक्शन करायचं आणि आपल्या झाडाचे शेंडे तुम्ही उडवू शकता. म्हणजे तुरीमध्ये शेंडे कापायचे जे कामं असतात आपले किंवा छोटे मोठे तुम्हाला जे काही कामं करायचे ते सर्व कामे तुम्ही याच्याद्वारे करू शकता. हे बघा, हे बघा, हे पातं जरी वापरलं, हे बघा किती तीक्ष्णपणे झाडाचे शेंडे आणि सहजरित्या कापून टाकले. तुमच्या काय छान असं आपलं जुगाड बनलंय. पकडण्यासाठी सोपं झालंय.
अशा प्रकारे आपण पाईपाला होल पाडू शकतो. घरात कचरा होऊ नये म्हणून मी बाहेर आणलं होतं मशीन. हे बाहेर बोक्षी पडून दाखवले तुम्हाला ना, तर घरात कचरा झाला असता, हे पूर्ण कणकण घरात उडाले असते.
पाईपावर तसेच भांड्यावर नाव टाकण्यासाठी आपल्याला जो आपण थ्रेड घेतला होता त्याला आपल्याला टोक करावं लागेल. त्याला आपण याच्या सहाय्याने टोक करून घेऊ.
अनुकुचीदार टोक आपलं तयार झाले. आता आपण हा LNK काढून इथे आपलं कनेक्शन बसूया.
आता आपण ओ करून बघूया. छान प्रकारे असा ओ आलाय पाईपावर. तर भांड्यावर नाव टाकायचं ट्रायल घेऊ आपण. भांड्यावर नाव टाकून बघू. थोडंसं याचा स्पीड जास्त झाला. याला रेग्युलेटर जर लावलं तर आपण भांड्यावर सहजपणे नाव टाकू शकतो. मी याच्यावर ट्रायल घेतोय. अशा प्रकारे हे पडलाय. जर तुमचं भांडं म्हणजे आपण जर स्क्रू चांगला वापरला तर हे थोडं वाकडं तिकडे येणार नाही.
वेगवेगळ्या प्रकारची कामं करू शकता. तर कसं वाटलं शेतकरी मित्रांनो, मला पिन कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच नवीन प्रकारच्या व्हिडिओसाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.